नमस्कार, Unique Dream माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आवडते का माहिती? अतिशय दुर्मिळ असे ब्रह्मकमळ याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. ब्रह्मकमळ या फुलाचे शास्त्रीय नाव सास्युरिया अवलोटा असे आहे. फुले जुलै व ऑगस्टमध्ये जास्त प्रमाणात उमलतात. ब्रह्मकमळ वनस्पतीचे भारतामध्ये एक मोठं आध्यात्मिक महत्त्व आहे. ही फुले पावसाळ्याच्या मध्यभागी मोठ्या प्रमाणात उमलतात. फुलांचे डोके जांभळ्या रंगाचे असते, तसेच पिवळसर हिरव्या रंगाच्या काही कागदी ब्रॅकेटसारख्या थरांमध्ये लपलेले असतात. ही फुलं फक्त रात्रीच उमलतात. या फुलाच्या कळ्या उमलायला सरासरी वेळ हा सुमारे दोन ते तीन आठवडे लागतो. हे ब्रह्मकमळ पुष्प गुलाबी टिपकांसह पूर्ण पांढरे शुभ्र असते. हिंदू संस्कृतीमध्ये ब्रह्मकमळ वनस्पती खूप पवित्र अशी मानली जाते. हिमालयातील उत्तराखंड राज्याचे राजपुष्प म्हणून मानले जाते. विशेषतः केदारनाथ, बद्रीनाथ आणि तुंगनाथच्या पवित्र मंदिरात भगवान शिवाच्या पूजेसाठी या फुलाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. याची पौराणिक कथा अशी सांगितली जाते की भगवान शंकराच्या शरीरावर हत्तीचे डोके ठेवण्यासाठी भगवान ब्रह्मदेवाने हे गूढ फूल तयार केले. फुलाने जसं आपल्या पाकळ्यांमधनं जीवनाचे अमृत टाकले, तसे त्याने गणेशाला पुन्हा जिवंत केले असे मानले जाते. हे फूल उमलल्यानंतर त्याची बारानंतर पूजा केली जाते. त्याला हळदी कुंकू वाहले जाते, तसेच अगरबत्तीही लावली जाते, तसेच आरतीही केली जाते. शंकराची आणि गणपतीची आरती करतात. पण सर्व तयारी करून घेतली होती, त्यामुळे आम्ही पण आरती वगैरे केली. यानंतर ते फूल तोडून आपण मंदिरामध्ये नेऊन पिंडीवरती पण घालू शकतो किंवा नंतर आपण ते घरामध्ये पण देवघरात ठेवू शकतो. हे फूल आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते, तसेच त्याचा जास्त औषधोपचारासाठी उपयोग केला जातो. ताप, सर्दी, खोकला तसेच मानसिक विकार, त्वचेसाठीही याचा वापर केला जातो. काही लोकांचा असा विश्वास आहे की फूल भगवान शंकराला अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच ते जसे फूल उमलते तशी आपली इच्छा पण पूर्ण होते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करा, नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.